सिंदूर ता.जत जिल्हा सांगली येथे मारुतेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे भव्य उद्घाटन समारंभ संपन्न. सिंदूर ता.जत जिल्हा सांगली येथील मारुतेश्वर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे भव्य संस्था व इमारत उद्घाटन समारंभ बिळूर येथील श्री गुरुबसवेश्वर मठाचे मठाधिपती श्री ईशप्रसाद महास्वामीजी व सहाय्यक निबंधक अमोलजी डफळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे चेअरमन सागर बाळीकाई, व्हाईस चेअरमन सागर पाटील, संचालक रवी मदभावी, निंगाप्पा काडगोंड, आप्पासाहेब मदभावी, बसवराज मुडशी, रामू सुतार, बेळूरचे सरपंच विद्याश्री लक्ष्मण झकगोंड, विकास सोसायटी सचिव महादेव हिप्परगी, महादेव बाळीकाई, आप्पासाहेब कांबळे, सुरेश पुजारी, हुसेन उमराणी, महादेव कुंभार, युवा नेते भैरू सिद्धनाथ अलगोंड समगोनावर, राजू हिप्परगी व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन सागर बाळीकाई यांनी सर्वांचे आभार मानले.
मी सर्वप्रथम सिंदूर या गावामध्ये स्वातंत्र्य काळापासून 75 वर्ष जवळजवळ स्वातंत्र्याला झाली. स्वातंत्र्यानंतर या गावामध्ये एक पहिली पतसंस्था या ठिकाणी स्थापन झाली. आज त्याचं उद्घाटन होतंय. त्यामुळे सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. पतसंस्था काढणं सोपं आहे, पण ते चालवणंही तितकंच अवघड आहे. परंतु या संस्थेचे कुटुंब प्रमुख, जे कोणी या संस्थेचे व्यवस्थापक आहेत, जी ही संस्था चालवणार आहेत, त्यांच्याकडे पाहिलं तर ही संस्था भविष्यामध्ये 100% नावारूपाला येईल याची मला खात्री आहे. आणि ज्यांच्या पदस्पर्शानं, ज्यांच्या हस्ते या संस्थेचं उद्घाटन झालं, मला आशा आहे की त्यांचे आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या संस्थेच्या पाठीशी राहतील. पतसंस्थेचं कामकाज कशा पद्धतीनं चालतं आपल्या सर्वांना माहिती आहे. याच परिसरातल्या सभासदांनी, शेतकऱ्यांनी, छोट्या मोठ्या उद्योजकांनी जी काही त्यांच्या कष्टातून उभी केलेली पुंजी असेल त्याने आणून या पतसंस्थेत ठेव स्वरूपात ठेवायची आहे. आणि याच परिसरातल्या, याच गावातल्या सभासदांना जे कोणी गरजू आहेत, ज्यांना शेती सुधारायची असेल, एखादा नवीन व्यवसाय उभा करायचा असेल, तर त्यासाठी कर्ज स्वरूपात मदत करणं आणि त्याच्यामधून जो काही मार्जिन स्वरूपात काही रक्कम राहते त्याच्यावर या संस्थेचं व्यवस्थापन खर्च चालवणं, असं एकंदरीत या पतसंस्थेच्या कामाचं स्वरूप असतं. परंतु हे सगळं बघत असताना पतसंस्था या गावातल्या परिसरातल्या शेतकऱ्यांचे असतील, उद्योजकांचे, युवकांच्या विकासामध्ये कशा पद्धतीने योगदान देते आपल्या सर्वांना माहिती आहे. जर जसे या पतसंस्थेची वाटचाल विकासाच्या दृष्टीने होईल तर तसे हळूहळू हळूहळू इथल्या सभासदांना, गरजू सभासदांना कर्ज स्वरूपात उपलब्ध होईल, त्यांच्या व्यवसाय वाढीला मदत होईल. आज जवळजवळ मागच्या 20 वर्षातला जर कालखंड पाहिला तर अनेक जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या पतसंस्था अडचणीत आल्या, परंतु अलीकडच्या काळात नवीन नवीन पतसंस्था जसजसे नवीन युवक पुढे आलेले आहेत तसे या नवीन पतसंस्थांचं म्हणजे नवीन पतसंस्था निर्माण झाल्या आणि अगदी चांगल्या पद्धतीने या पतसंस्थांची वाटचाल सुरू आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.